नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चाकूरमधील वृंदावन पार्कबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हे साईनंदन वन हे अतिशय सुंदर पार्क आहे. लातूर शहरापासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावर लातूर नांदेडच्या राज्य महामार्गावर चाकूर स्थित आहे. हे ठिकाण भगवान शिव मंदिर आणि एक करमणुकीचे उद्यान या पर्यटनासाठी खूपच प्रसिद्ध आहे. या वृंदावन पार्कला भेट देण्यासाठी रेल्वेने पोहोचायचे असेल तर लातूर जिल्हा रेल्वे मुंबई मार्ग 450 किलोमीटर, तर मुंबई 338 किलोमीटर आणि नांदेड 186 किलोमीटर, हैदराबाद 243 किलोमीटरला जोडलेले आहे. रेल्वे गाड्यांची सुविधा रेल्वे स्थानक आहे आणि रस्त्याने कोणत्याही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या बस स्थानकापासून नियमित राज्य परिवहन बस उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, या वृंदावन पार्कमध्ये डॅशिंग कार, रेल्वे, मोठ्या स्लाइड्स, सीसॉ, वॉटर पार्क अशा अनेक मनोरंजन गोष्टी आहेत. यामध्ये आपण भरपूर आनंद घेऊ शकतो. त्याचबरोबर येथील पाणीपुरीसुद्धा खूपच प्रसिद्ध आहे. या पार्कमध्ये फिरत असताना मध्ये दुकान आहेत. यामध्ये आपल्याला फास्ट फूड योग्य दरात मिळतात आणि येथील खूपच मोठे शिवालय आहे. ते पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. तसेच यामध्ये आपण प्रीवेडिंगसुद्धा करू शकतो आणि बेस्ट कपलसाठी हे खूपच सुंदर ठिकाण आहे. लहान मुलांची खेळणी असल्यामुळे लहान मुलांचे हे खूपच सुंदर उद्यान बनलेले आहे. असे हे लातूर जिल्ह्यातील खूपच प्रसिद्ध वॉटर पार्क आणि उद्यान आहे. याबद्दल माहिती आवडली का? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.